आपल्या या पलावा सिटीमधील आणि हे भव्य दिव्य असं महादेवाचं मंदिर, महादेवाच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये सालाबाद प्रमाणे या ठिकाणी आयोजित केलेला नवरात्र उत्सव या ठिकाणी या पलावा सिटीतील सर्वच भाविक भक्त, सर्व रहिवासी, बालगोपाल, महिला वर्ग, सर्व वरिष्ठ वर्ग आणि तरुण वर्ग आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी हा भव्य दिव्य असा नवरात्र उत्सव आपण या ठिकाणी आयोजित करत असतो. आपल्या खोणी गावातील रहिवासी असलेले आणि आपल्या पलावा सिटीमध्ये या ठिकाणी आता सध्या रहिवासी असलेले आमचे मार्गदर्शक सन्माननीय सुरेश महाराज ठाकरे, त्यांच्या सौभाग्यवती अरुणाताई ठाकरे आणि संपूर्ण आपण या ठिकाणी पलावा सिटीतील ग्रामस्थ, तरुण वर्ग, महिला वर्ग, बाळगोपाल आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य असा हा नवरात्र उत्सव आपण आयोजित करत असतो. आणि या नवरात्र उत्सवानिमित्तानं आपण अनेक कार्यक्रमांचं आयोजन करत असतो. त्यामध्ये काकडा असेल, आरती असेल, हरिपाठ असेल, रोजच या ठिकाणी संपन्न होणारी भजन असतील, कीर्तन असतील आणि प्रवचन असतील. त्यापैकीच एक आजच्या या विजयादशमीच्या दिवशी या ठिकाणी आपण हे प्रवचन आयोजित केलेलं आहे. खर तर या ठिकाणी बाकी सगळ्या गोष्टींचं आपण पाहतोय की कुठल्याच गोष्टीत कमतरता नाही आहे, कारण ज्या ठिकाणी आम्ही आवडीने परमार्थ करत असतो ना, आवडीने एखादा कार्यक्रम करत असतो ना, त्यावेळेला त्या ठिकाणी आम्हाला सगळ्या गोष्टी पुरेपूर पाहायला मिळतात, परमार्थिक, आध्यात्मिक. आणि त्याच पद्धतीने हा नवरात्र उत्सव या ठिकाणी आपण संपन्न करत असताना खरं तर 9ही दिवस अर्थात 10-11 दिवस, आज ह्या वर्षी महानवमी असल्या कारणाने एक दिवस एक्स्ट्रा मिळाला आपल्याला देवीचं स्तवन करण्यासाठी. तर जवळजवळ 11 दिवस या ठिकाणी आपण अनेक कार्यक्रमांचं नियोजन केलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं नियोजन केलेलं आहे. भजन असतील, हरिपाठ असेल, आरती असेल, काकडा असेल, कीर्तन असतील, प्रवचन असतील.
जरी सुरेश महाराज ठाकरे या ठिकाणी सगळ्या पद्धतीने आपल्याला बळ देत असतील, सामर्थ्य देत असतील, आर्थिक मदत असेल त्यांची, सौभाग्यवती सन्माननीय अरुणाताई ठाकरे यांचं सुद्धा आपल्याला सहकार्य असेल, तरी सुद्धा आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि आपल्या आपल्या सर्वांच्या अथक मेहनतीने या ठिकाणी हा कार्यक्रम भव्य दिव्य असा साजरा होत असतो आणि आपल्याला पाहायला मिळत असतो. खरं तर मी या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत असताना आता इथे आल्यापासून सगळी लगबग पाहतोय. इकडे महाप्रसादाची व्यवस्था चालू आहे, इकडे देवीची पूजा चालू आहे, समोर प्रवचनासाठी माणसं बसलेली आहेत आणि ठाकरे महाराजांची लगबग तर दरवर्षी सालाबाद प्रमाणे मी पाहतोच. जणू काही या नवरात्र उत्सवामध्ये त्यांच्या पायाला भिंगरीच लावले की का असं म्हणायला हरकत नाही. मला वाटत नाही की ते असे स्थिर राहत असतील. रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत जागून सुद्धा या ठिकाणी आणि पुन्हा पहाटेच्या वेळी ते या ठिकाणी उपस्थित असतात आणि प्रत्येक कार्यक्रमासाठी त्यांची धावपळ सुरू असते. त्यांच्याबरोबर त्यांच्या सौभाग्यवती अरुणाताई असतील आमच्या, त्यांची सुद्धा सतत धावपळ सुरू असते. कार्यक्रम अतिशय चांगल्या रीतीने, अतिशय सुंदर रीतीने संपन्न व्हावा यासाठी ही मंडळी मनापासून सहकार्य करत असतात. तन मन धनाने त्यांची मुलं सुद्धा या ठिकाणी हा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या संपन्न व्हावा यासाठी प्रयत्न करत असतात. हा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय सुंदररित्या संपन्न व्हावा यासाठी या पलावा सिटीतील, त्याचप्रमाणे आजूबाजूच्या सर्वच पंचक्रोशीतील जी जी माणसं, जे जे भाविक भक्त, जे जे तरुण आणि ज्या ज्या महिला या ठिकाणी तन मन धनाने सहकार्य करतात ना, त्यांच्या सगळ्यांच्या चरणी सर्वप्रथम मी नतमस्तक होतो. प्रवचन श्रवणाला बसलेले जे आहेत त्यांच्या चरणी तर नतमस्तक होतोच होतो, इकडे देवीची पूजा करणारे जे आहेत त्यांच्याही चरणी नतमस्तक होतो आणि विशेष म्हणजे ज्यांच्याकडे आम्ही विशेष लक्ष देत नाही अशी आमची महाप्रसादाची व्यवस्था करणारे जे कोणी आहेत, आज सकाळपासून या ठिकाणी पोलीपाट, लाटणी, अजून काय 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 त्यांच्या हातात जे काम मिळेल ते काम, जी सेवा आपल्या वाट्याला येईल ती सेवा करण्यासाठी जे जे तन मन धनाने या ठिकाणी सहकार्य करतात ना, त्या सगळ्यांच्या चरणी पुन्हा एकदा मी नतमस्तक होतो. त्यांना सगळ्यांना मी पुन्हा एकदा नमस्कार करतो. आणि या ठिकाणी आपण देवीचं महात्म्य वर्णन व्हावं, देवीचं स्तवन वर्णन व्हावं, थोडंफार आपल्याला मार्गदर्शन मिळावं यासाठी या ठिकाणी आपण हे प्रवचन आयोजित केलेलं आहे. खऱ्या अर्थानं ज्या देवीची आम्ही मूर्तिरूपाने या ठिकाणी स्थापना केलेली आहे, ज्या देवीची मूर्तिरूपाने आम्ही या ठिकाणी भजन पूजन स्तवन करतोय, हा नवरात्र उत्सव आम्हाला साजरा करण्याचा किंवा आयोजित करण्याचं कारण काय आहे किंवा निमित्त काय आहे?
कोणतीही गोष्ट निमित्ताशिवाय तर आपण करत नाही, कारणाशिवाय तर करत नाही. कोणतीही गोष्ट असू दे, आयुष्यामध्ये जे जे पण काय आम्ही करतो ना, त्याला काहीतरी निमित्त असेल, काहीतरी कारण असेल, तेव्हाच आम्ही ते कार्य करत असतो. आणि अशाच प्रकारे या ठिकाणी आम्ही जे नवरात्र उत्सव आयोजित केलेला आहे, देवीची जी स्थापना केलेली आहे, त्या देवीचं मनोभावे पूजन करत असतो, मनोभावे स्तवन करत असतो, त्या देवीचं नामस्मरण करत असतो, महात्म्य वर्णन करत असतो. याला कारण काय तर बघा, आपण अनेक पुराण वाचतोय, अनेक ग्रंथ वाचतोय, अनेक प्रकारचे शास्त्र वाचतोय. त्यामध्ये अशा प्रकारच्या काही कथा आलेल्या आहेत की अनेक राक्षसी वृत्तीचे अनेक दानव, अनेक राक्षस घोर तपश्चर्या करून आणि देवाला प्रसन्न करून घेतात, बरं का. आणि मग काय करतात, एकदा देव प्रसन्न झाला की मग त्या देवाकडून वरदान मागून घ्यायचं, काहीतरी वर मागून घ्यायचं. ते वर असं मागून घ्यायचं की जेणेकरून आपल्याला उत्साह मांडता येईल. आणि मग अशा प्रकारे एकदा वर मिळालं की मग उत्साह मांडायचा, अतिशय अकराळ विक्राळ वागायचं, अधर्माने वागायचं, अनितीने वागायचं. आणि अशा प्रकारे त्यांचं वागणं अशा प्रकारे असतंय, अशा प्रकारे असायचं की ते त्यांच्या कार्यामुळे, त्यांच्या कर्मामुळे देवांना सुद्धा सळो की पळो करून सोडायचे. अशा वेळी त्या दानवांचा नाश करण्यासाठी, त्या राक्षसांचा नाश करण्यासाठी जसं देवाला अनेक वेळा या ठिकाणी अवतार घ्यावा लागलेला आहे की नाही, त्याच पद्धतीने त्याच देवाला शक्तीच्या रूपाने या ठिकाणी अनेक वेळा अवतार घ्यावा लागलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं ज्या ज्या वेळा ज्या ज्या शक्तीने वेगवेगळ्या रीतीने अवतार घेतला, दानवांचा, दुष्टांचा नाश करण्यासाठी, राक्षसांचा नाश करण्यासाठी त्या देवीचं अधिष्ठान आम्ही या ठिकाणी लावलेलं आहे. त्या देवीची स्थापना मूर्ती रूपाने या ठिकाणी, त्या देवीचं आमच्याकडून स्तवन करावं, नामस्मरण करावं, त्या देवीचं आमच्याकडून महात्म्य वर्णन व्हावं या उद्देशाने या ठिकाणी आम्ही त्या देवीची स्थापना केलेली आहे, मूर्ती रूपाने विराजमान केलेली आहे या ठिकाणी. खरं तर ती देवी त्या असुरांचा नाश करण्यासाठी या ठिकाणी अवतारलेली आहे. आम्ही ब्रह्मांडात पाहता पाहता आम्हाला पिंडात अंतर्मुख होऊन स्वतःला शोधता आलं पाहिजे की ज्या देवीने आणि ज्या देवाने ज्या दुष्ट राक्षसांचा, दानवांचा नाश करण्यासाठी अवतार घेतला, ते कुठेतरी आम्हाला विचाराच्या रूपाने, कर्माच्या रूपाने आणि गुणांच्या रूपाने आज पाहायला मिळतात का?
रावणाचा वध करण्यासाठी श्रीराम प्रभूंना यावं लागलं, धनुष्यबाण हातात घ्यावा लागला. कंसाचा वध करण्यासाठी भगवान श्रीकृष्णांना यावं लागलं, शस्त्र हातात घ्यावं लागलं. आज तो कंस, तो रावण, तो महिषासूर, तो चंडमुंड, तो शुंभ निशुंभ आणि तो रक्तबीज अशा प्रकारे असलेले ते दानव, ते राक्षस विचाराच्या रूपाने, कर्माच्या रूपाने आमच्या आजूबाजूला कुठे पाहायला मिळतात का, ते राहतात का, याचा विचार आम्ही केला पाहिजे किंवा याचा शोधबोध आम्ही घेतला पाहिजे. आणि जर असतील विचाराच्या रूपाने, कर्माच्या रूपाने, तर मग यांचा वध करण्यासाठी आम्ही काय प्रयत्न केला पाहिजे, त्या विचारांचा आणि त्या कर्माचा याचा अभ्यास आम्ही केला पाहिजे, याचा अभ्यास आम्ही केला पाहिजे. खरं तर ज्या अहंकाराला मारण्यासाठी, ज्या अहंकार नष्ट करण्यासाठी जो अभिमान आणि जो अभिमानाने वागणारे जे आहेत त्यांच्याकडे ती सद्बुद्धी उत्पन्न व्हावी, त्यांचा अहंकार नष्ट व्हावा म्हणून त्या देवीला अनेक वेळाला अवतार घ्यावा लागला. तोच अहंकार रूपी रावण जर आमच्या पिंडामध्ये, आमच्या अंतःकरणामध्ये जर आजही कार्य करत असेल तर आम्हाला देवीला प्रार्थना करता आली पाहिजे, देवी माते, त्या बुद्धीचा, त्या विचारांचा, त्या कर्माचा आम्हाला वध करता आला पाहिजे किंवा आम्हाला त्यागता आली पाहिजे ती कर्म. तो अहंकार आज आम्हाला स्पर्श करून जातो, तो अहंकार आमच्या अंतःकरणामध्ये कार्य करत असतो, तो अहंकार, तो अभिमान आमच्या अंतःकरणामध्ये, विचारामध्ये, आमच्या मनामध्ये कार्य करतो. खर तर रावणाकडे सगळं काही होतं, काही कमी नव्हतं, पण तरी सुद्धा त्याचं नाव पण शिल्लक राहिला नाही. त्याला कारण काय, तर त्याच्याकडे असलेला अभिमान, अहंकार. सर्वांनी समजवण्याचा प्रयत्न केला. पतिव्रता असलेली त्याची ती मंदोदरी, त्या पत्नीने सुद्धा समजवण्याचा प्रयत्न केला, त्याच्या मुलांनी समजवण्याचा प्रयत्न केला, त्याच्या आजूबाजूला असलेल्या महाबलाढ्य राक्षसांनी समजवण्याचा प्रयत्न केला. एवढंच नाही तर अंगदाला सुद्धा भगवान श्रीराम प्रभूंनी पाठवलेलं समझोता करण्यासाठी, शिष्टाई करण्यासाठी, पण कोणाचंही ऐकलं नाही. कारण अभिमान ज्याच्या अंतःकरणामध्ये आहे ना, तो अहंकार ज्याच्या अंतःकरणामध्ये आहे ना, तो कधीही कोणाचा ऐकत नसतो, तो स्वतःच चालवत असतो. आणि म्हणून मग काय झालं, सर्व काही असताना सुद्धा त्याला पराभव स्वीकारावा लागला, पराभूत व्हावं लागलं. आज जर त्याच्या कर्माचा, त्याच्या विचारांचा जर आम्ही विचार केला, अभ्यास केला, तर एवढं सगळं काही असताना सुद्धा त्याचं नाव पण शिल्लक राहिलं नाही. त्याला कारण काय, तर एक अभिमान, तो अहंकार. आजही जर परमार्थ करत असताना, आजही जर भक्ती करत असताना, आजही जर त्या देवीचं कार्य करत असताना तो अहंकार, अभिमान जर आमच्या अंतःकरणामध्ये जिवंत असेल आणि तो आमच्या अंतःकरणामध्ये, आमच्या मनामध्ये जर कार्य करत असेल, तर मला सांगा त्याचा वध कधी व्हायचा बरं?
त्याचा त्याग कधी करायचो आम्ही? बरं का, एकदा लक्ष्मी नारायणाचा संवाद सुरू होता आणि संवाद सुरू असताना त्या अहंकाराने हळूच मातेला स्पर्श केला. कोणाला? लक्ष्मीला. समजतंय ना?
तर बोलने का नहीं बोलो.
तर लक्ष्मीला स्पर्श केला त्या अहंकाराने, अभिमानाने, आणि लगेच त्या ठिकाणी संवाद सुरू असताना, त्यांचं बोलणं सुरू असताना ती लक्ष्मी माता नारायणाला म्हणायला लागली, भगवंताला म्हणायला लागली की आज हे कलियुग आहे आणि कलियुगामध्ये खऱ्या अर्थानं माणूस नारायणापेक्षा अधिक करून लक्ष्मीला महत्व देतो. बाबा समजतंय ना? नारायणापेक्षा अधिक करून कोणाला महत्व देतो? लक्ष्मीला. म्हणजे देवाच्या पाया पडण्यासाठी रांगेत उभ्या असलेल्या माणसाला जर 500ची नोट त्या खाली पडलेली दिसली तर तो पाय देऊन उभा राहतो, पुढे सरकत नाही. समजतंय ना? जेव्हा सगळ्यांची नजर बाजूला होईल ना तेव्हा तो उचलण्याचा प्रयत्न करतो, पण तोपर्यंत अनेक गोष्टी आहेत, अशा अनेक गोष्टी आहेत. आणि अशा पद्धतीने ती लक्ष्मी माता नारायणाला समजत होती की आज, समजवत होती की आज माणूस अधिक करून लक्ष्मीच्या मागे कसा लागलेला आहे, अधिक करून कसा लागलेला आहे. आणि काही गोष्टी ती समजवत होती ना, त्याच्यामध्ये तेवढी सत्यता होती, सत्यता होती. आज काहीतरी मिळावं म्हणून माणूस देवीला बसतो, अशी कितीतरी माणसं आहेत. पाया पडायला काय सगळे देवीचं दर्शन व्हावंच म्हणून नाही, 50% ना मी म्हणेन 70% नवस असतो. नवस म्हणजे काय? मागणच ना. नवस म्हणजे काहीतरी मिळावं तेच ना. काहीतरी मिळावं, काहीतरी द्यावं म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्या देवीला प्रार्थना करत असतो, देवाला भजत असतो. आणि काहीतरी म्हणजे त्याच्यामध्ये महत्वाचा विषय हा येतो लक्ष्मी. महत्वाचा विषय काय येतो? लक्ष्मी. बरं, आमच्या विचार करण्याची पद्धत काय आहे माहितीये का? ज्याच्याकडे तिची कृपा झाली ना तो सुखी आहे, ज्याच्यावर तिची कृपा झाली तो सुखी आहे. हा भ्रम आहे बरं का आपला. काय आहे? जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. आता असं संवाद सुरू असताना लक्ष्मी माता बोलते, सगळे माझाच पूजन करतात, सगळे माझंच भजन करतात, सगळे माझाच अधिक करून विचार करतात, माझाच धावा करतात अधिक करून, बरं का.
आणि मग ते बोलता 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 अजून भगवंताला पटावं कळावं म्हणून एक समोर दृश्य दाखवलं त्या लक्ष्मी मातेने, समोर दृश्य दाखवलं. आणि खाली मृत्यूलोकामध्ये एक प्रेतयात्रा चालली होती. प्रेतयात्रा एकाला स्मशानभूमीकडे चालवलं होतं बरं का, मेलेल्या माणसाला. आता पुढे तो मडक्यावाला आहे, ते धूर केलेलं असते, शेण असते ना बाबा, शेण असते ना ती, शेण केलेला, शेण पेटवलेली, धूर केलेला. त्याच्यानंतर तो मडक्यावाला ज्याच्यामध्ये ते भात वगैरे शीत वगैरे असते ते, एक रिकामा मडक्यावाला असतो त्याच्यामध्ये पाणी असते त्याच्यामध्ये ते. आणि मग त्यांच्या मागे ते चौघे जण बरं का, ज्यांच्या खांद्यावर ते आहे प्रेत ते. आणि मग त्यांच्या मागे सगळे, प्रेताच्या मागे सगळी राम नाम सत्य आहे, राम नाम सत्य आहे अशी म्हणणारे सगळे. आता लक्ष्मीने काय केलं माहितीये का, मागे पैशाचा पाऊस पाडायला सुरुवात केली. मागे जसं मागच्यांना चिल्लरचा आवाज आला की नाही, कारण त्यावेळेला चिल्लरला खूप महत्व होतं, आता जरा कमी आहे नाही का. चिल्लरचा जसा आवाज आला ना मागे पैशाचा, तसं जे मागे होते त्यांनी वळून बघितलं, अरे बापरे पैशाचा पाऊस पडतोय. सगळ्यांनी विचार केला आता काय आहे, माणूस तर गेला, आपण नातेवाईक आहेत, आपण काय करणार आहे तिकडे जाऊन. मित्र विचार करायला लागले, आपण मैत्री, आपले मित्र आहे, काय करणार आहेत, आलेली संधी आपण गमवायला नको, म्हणून ते सगळे पैसे वेचायला लागले बरं का. जसं पुढून राम नाम बोलतात पण मागे सत्य आहे ते ऐकायलाच येत नाही, कारण सगळे सत्य आहे बोलणारे खोट्याच्या मागे लागले. काय समजतंय का? सत्य आहे गायबच झाला ना. जेव्हा सत्य आहे बोलणारे खोट्याच्या मागे लागतात ना, तेव्हा सत्य गायब होतो. आता तिकडचं जाऊ द्या, जेव्हा सत्य आहे म्हणणारे खोट्याच्या मागे लागतात ना, तेव्हा सत्य कुठेतरी आटोक्यात येतं. म्हणून सत्य आहे म्हणणाऱ्यांनी कधीही खोट्याच्या मागे लागता कामा नये बरं का. आता पुढे सरकू आपण. राम नाम पुढचे बोलतात, सत्य बोलणं बंद झाल्याबरोबर राम नाम बोलत होते तेही मागे वळून पाहतात, अरे बापरे पैशाचा पाऊस पडतोय, तेही गायब झाले. तेही गायब झाल्यानंतर ज्यांच्या खांद्यावर ते प्रेत होते ते विचार करायला लागले, राम नाम पण नाही ना सत्य पण नाही, सगळं बंद झालं. कारण काय, जेव्हा त्यांनी मागे वळून बघितलं तेव्हा पाहतात तर पैशाचा पाऊस, आणि मग ते विचार करतात नाहीतरी असे पण बाबा गेलेलेच आहेत, काय होईल, फार फार 2 तास लेट होईल अग्नी द्यायला. खाली ठेवलं आणि तेही त्याच्या मागे लागले. बघा वरती लक्ष्मी माता एवढी खुश झाली, एवढी आनंदी झाली की त्या ठिकाणी ती लक्ष्मी माता बोलायला लागली, बघा मागे होते तेही पैसे वेचायला लागले, दुसरे पुढे राम नाम बोलत होते तेही पैसे वेचायला लागले, तिसरे ज्यांच्या खांद्यावर बापाचं प्रेत होतं तेही ते खाली ठेवून पैसे वेचायला लागले. आणि ते जसे वेचायला लागले तसं मडक्यावाल्याने पाणी ओतून दिलं आणि त्या शेणवाल्याने शेण खाली ठेवली बरं का, आणि सगळे पैसे वेचायला लागले. लक्ष्मीला एवढा आनंद झाला की लक्ष्मी माता त्या ठिकाणी नारायणाला म्हणायला लागली, बघा सगळे माझ्या मागे लागले की नाही, सगळे माझाच जयघोष करायला लागले की नाही, सगळा माझाच धावा करायला लागले की नाही, बघा एक तरी कोणी राहिलाय का शिल्लक? तेव्हा नारायण प्रभू बोलतायत, तेव्हा भगवान विष्णू म्हणतायत की अगं खरं आहे, जे सत्य आहे बोलत होते तेही तुझ्या मागे लागले, रामनाम म्हणत होते तेही तुझ्या मागे लागले, ज्यांच्या खांद्यावर प्रेत होतं तेही ते तुझ्या मागे लागले, ज्यांच्या हातात मडका होता जे काही होतं तेही पैसे वेचायला लागले. पण मला सांग ना, ज्या निमित्तानं ते त्या ठिकाणी चालले होते, ज्याच्यासाठी ते प्रेत बरं का नाही पैसा वेचू शकत, ते प्रेत बरं का नाही उठू शकत? तेव्हा लक्ष्मीच्याच मुखातून पटकन निघून गेलं, त्याचा नारायण निघून गेला ना. समजतंय का काय म्हणते लक्ष्मी माता? त्याचा नारायण निघून गेला ना. आणि मग भगवंत म्हणतात नारायण आहे तोपर्यंत सगळ्याला किंमत आहे, म्हणून लक्ष्मीच्या बरोबर आम्ही नारायणाचंही स्तुती केली पाहिजे, स्तवन केलं पाहिजे, विस्तारता कामा नये. आता दुसरा विषय सांगतो, लक्ष्मी नारायण यात फरक नाही, फक्त भेद वाटतोय ना तो आमच्या दृष्टीला. चामड्याच्या डोळ्याने जोपर्यंत आम्ही देवाला पाहतोय ना तोपर्यंत देवी आणि देव याच्यामध्ये आम्हाला फरक वाटतो. जेव्हा ज्ञान चक्षुने पाहू ना तेव्हा देवी आणि देव याच्यातला फरक आणि भ्रम आमचा नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही, नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. आता ऐका ना, पैशाने तुम्ही मोठमोठी मंदिरं बांधू शकता, ऐकताय ना? पैसा जर असेल तर तुम्ही मोठमोठी मंदिरं बांधू शकता. पैसा जर असेल तर त्या मंदिरात तुम्ही पाषाणाची काय, तुम्ही पितळेची काय, तुम्ही चांदीची काय, सोन्याची मूर्ती बसवू शकता जर पैसा असेल तर. पण त्या मूर्तीमध्ये देवत्व जर आणायचं असेल ना तर नारायणाला शरण जायला पाहिजे, माझ्या लक्ष्मी मातेला, माझ्या त्या देवीलाच शरण जायला पाहिजे, देवीलाच शरण जायला पाहिजे. बरं का दादा, पैसा जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही करोडो रुपयाची घरं विकत घेऊ शकता. किती? करोडो रुपयाची घरं विकत घेऊ शकता. पण त्या करोडो रुपयाच्या घरामध्ये जर तुम्हाला समाधानाने राहायचं असेल ना तर त्यासाठी आम्हाला देवीलाच शरण जावं लागणार आहे, त्या देवीचंच महात्म्य वर्णन करावं लागणार आहे. पैसा जर असेल तर तुम्ही पंचपक्वान्न नवे नवे तुम्हाला जे पाहिजे ते पदार्थ, पाहिजे ते द्रव्य, अर्थात पाहिजे ते पदार्थ पक्वान्न तुम्ही खाऊ शकता. समजतंय ना?
पण तुम्हाला जर ते खाल्ल्यानंतर आरोग्य जर प्राप्त व्हावं असं वाटत असेल, उत्तमरित्या भगवंताने दिलेल्या आयुष्याचा आनंद घ्यावा असं जर वाटत असेल, तर त्यासाठी आम्ही जो अन्न देतो उदराशी, बरं का, त्याला विचारायलाच पाहिजे, त्याचं स्मरण करायलाच पाहिजे. जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घोषे म्हणावे, हरिचिंतने अन्न सेवित जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. ते अन्न सेवन करत असताना आम्ही त्या देवाचं स्मरण केलंच पाहिजे, त्या भगवंताचं स्मरण केलंच पाहिजे. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता पुकाचे, जीवन करी जीवित अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण हे जाणीजे यज्ञ कर्म. त्या देवाचं स्मरण आम्हाला करावंच लागणार आहे, त्या देवाची आठवण आम्हाला, नामस्मरण आम्हाला करावीच लागणार आहे. पैसा जर असेल दादा तर तुम्ही पाहिजे तशा गाद्या विकत घेऊ शकता, पण त्या गादीवर झोप यावी निवांत असं जर वाटत असेल ना, तर त्यासाठी तुम्हाला प्रामाणिकच राहावं लागणार आहे. आणि ते प्रामाणिकपणे जर कर्म करायचे असतील तर तुमच्यावर देवीची कृपाच झाली पाहिजे ना, देवीची कृपाच झाली पाहिजे की नाही. आणि खऱ्या अर्थानं अनेक उदाहरण आहेत, असे अनेक उदाहरण आहेत. तुमच्याकडे जर पैसा असेल ना तर बाजारातून तुम्हाला एखादं इंद्रिय जर तुमचं निकामी झालं असेल, देहातला एखादा पार्ट जर तुमचा निकामी झाला तर विकत मिळेल, पण ते जोडल्यानंतर आयुष्य मिळेलच याची गॅरंटी नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आम्हाला जर आमच्या आयुष्याचा आनंद घ्यायचा असेल, भगवंतांनी दिलेली जी काही इंद्रिय आहेत, जी काही तत्व आहेत, त्यांचा वापर जर व्यवस्थितरित्या करायचा असेल तर त्यासाठी आम्ही सर्वप्रथम काय केलं पाहिजे, अखंड त्या देवीचं स्मरण केलं पाहिजे, त्या देवीचं नामस्मरण केलं पाहिजे, अखंड त्या देवीचं नामस्मरण केलं पाहिजे, बरं का. आणि म्हणून ज्या देवीला महिषासुराचा वध करण्यासाठी शस्त्र हातात घ्यावं लागलं, आज तीच देवी आमच्या अवतीभोवती कार्य करते, आम्हाला जाणीव करून देते, आईच्या रूपाने समजवत असते, ताईच्या रूपाने समजवत असते, दादा असं नको करू, बरं का. बाईच्या रूपाने समजवत असते, अहो तुमच्या पाया पडते पण असं काही करू नका तुम्ही. आमच्या मुलीच्या रूपाने आम्हाला मार्गदर्शन करत असते, ऐका ना, ही कर्म अशी करू नका ना तुम्ही. पण आम्ही दृश्य पाहतोय ना, दृश्य म्हणून आमच्यामध्ये परिवर्तन होत नाही. ऐकताय ना? आम्ही आई पाहतोय, आम्ही बाई पाहतोय, आम्ही मुलगी पाहतोय, आम्ही बहीण पाहतोय, म्हणून आमच्यामध्ये परिवर्तन होत नाही. ज्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी आम्हाला समजवणारी आई बाई ताई नसून प्रत्यक्ष माझी दुर्गा माता आहे असा विचार ज्या दिवशी करू ना, त्या दिवशी आम्ही चांगलं स्वीकारू आणि वाईटाचा त्याग करू.
चांगलं स्वीकारून वाईटाचा त्याग करू. पण काय होत आहे, आम्ही नेमकं पाहतो ते दृश्य, आम्हाला अदृश्य पाहायचं आहे. दृश्यातीत जी देवी कार्य करते ना, त्या देवीची आम्हाला ओळख घ्यायची आहे आणि त्या देवीची ओळख व्हावी म्हणून हे प्रवचन आहे. त्या देवीची ओळख व्हावी म्हणून हे प्रवचन आहे. बरं का? आता बघा, ज्या वेळेला रावणाच्या बाईला मंदोदरीला कळलं की रावणाने असे असे उपद्व्याप केलेत, बरं का माऊली, आता काही महाराज प्रवचनातून आणि कीर्तनातून त्या रावणाची पण स्तुती करायला लागले. त्याला एवढा वरती नेऊन ठेवलाय काहींनी की अशी भीती वाटते, मग काही वेळेला काही कालांतराने श्रीराम प्रभूंच्या जोडीला तो पण येऊन बसतो की काय देवाऱ्यामध्ये सांगू शकत नाही. पण दुर्दैव आहे, काय खरं आहे की खोटं आहे? दुर्दैव आहे ना. रावण तो रावणच आहे ना. कुठलं कुठलं काय काय वाचून येतात आणि काय काय सांगतात ते आपल्यालाच माहिती. म्हणजे इथपर्यंत त्यांची मजल की सीतामाईला पळवलीच नव्हती. अरे बरंच काही आहे ते. असो चला, त्यांचे विचार त्यांच्याजवळ आपल्याला त्याच्याशी गरज नाहीये. फक्त आम्हाला भीती काय वाटते माहितीये का, तर यांच्या सांगण्यावरून लोक श्रीराम प्रभूंच्या जोडीला रावणाला पण बसू नयेत म्हणजे झालं, ही भीती वाटते, बाकी काय नाही. आता विचार करा, ज्या वेळेला मंदोदरीला कळलं त्यावेळेला ती हात जोडून विनंती करते त्याला की श्रीराम प्रभूंना शरण जा, तुमचाही उद्धार होईल आणि आमचाही उद्धार होईल. देवाला शरण जाण्यामध्ये उद्धारच आहे ना प्रत्येकाचा. तो कुठल्याही विचाराचा असू द्या, कुठल्याही कर्माचा असू द्या, कुठल्याही वासने अधीन असू द्या वा कुठल्याही व्यसनाधीन असू द्या, ज्या वेळेला त्याला परिवर्तन व्हावं असं वाटतंय ना, त्यावेळेला त्याने फक्त मनापासून मनपूर्वक देवाला शरण जावं. ज्या वेळेला तो देवाला शरण जातो ना, त्यावेळेला सगळ्या कर्मातून सगळ्या बंधनातून तो मुक्त होत असतो. त्यावेळेला रावणाने ऐकलं नाही, बाईचं नाही ऐकलं त्याने. आजही जर आमची बाई, आई, ताई जर आम्हाला चांगली कर्म सांगत असेल, चांगलं वागायला जगायला जर शिकवत असेल आणि आम्ही जर ते विचार घेत नसू अंतःकरणामध्ये, आम्ही जर आमचा हेका सोडत नसू, आम्ही जर आमचे वाईट विचार सोडत नसू, तर सांगा ना रावणामध्ये आणि आमच्यामध्ये फरक काय आहे? परत ऐका, हा प्रवचन टाइमपास म्हणून ठेवलेला नाही. तो रावणाचा आम्हाला वध करायचा आहे. आणि आज विशेष म्हणजे दसरा आहे. परवापर्यंत एवढा पाऊस पडला की प्रत्येकाला विचार पडला, दसऱ्याला रावण जाळाचा का बुडवाचा?
पण आपल्याला जाळायचाच आहे. समजतंय ना? वाईट विचार, वाईट कर्म, राक्षसी वृत्तीची जी बुद्धी आपली ती जाळायची आहे. पण ती जाळायची कशामध्ये? ज्ञानाग्नीमध्ये जाळायची आहे. बघा हा, या गीतेमध्ये आम्हाला मार्गदर्शन करत असताना भगवंत म्हणतात, ज्ञानाग्नी सर्व कर्माणी भस्मसात करोति अर्जुना. ज्ञानाग्नी असा आहे की त्या सगळ्या कर्माचं भस्म करते. आणि आम्हाला जर रावणाची बुद्धी आमच्याकडे आहे, रावणाची कर्म आमच्या मनामध्ये आहेत, रावणाचे विचार आमच्या अंतःकरणामध्ये आहेत, ते जर समूळ नष्ट करायचे, जाळायचे तर त्यासाठी आम्हाला ज्ञानरूपी अग्नी प्रज्वलित केला पाहिजे. आणि ज्ञानरूपी अग्नी जर प्रज्वलित करायचं आहे तर त्यासाठी हे प्रवचन आहे. आम्ही कीर्तन श्रवण केलं पाहिजे, प्रवचन श्रवण केलं पाहिजे. बरं का? आता सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की ती वृत्ती जर आमच्याकडून नष्ट होत नसेल, अजूनही जर त्याच विचारामध्ये आम्ही असू, तर मग याच्यानंतर आम्ही किती दिवस जागर केला आणि किती दिवस आम्ही उत्सव केला म्हणजे आमच्यामध्ये परिवर्तन होईल. उत्सव उत्साह वाढवतो, बरं का? उत्सव उत्साह वाढवतो. आणि उत्सव जर उत्साह वाढवत असेल तर आम्ही काय केलं पाहिजे? आमचा उत्साह वाढेल यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आमचा उत्साह वाढेल यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आम्हाला चांगलं जगता वागता कसं येईल यासाठी आम्ही प्रयत्न केले पाहिजे. धर्म कार्य जर आम्ही करतोय तर त्या देवाच्या पुढ्यात काय आणि देवीच्या पुढ्यात काय, धर्म कार्यच घडलं पाहिजे. धर्म कार्यच घडलं पाहिजे. ती देवी आतापर्यंत अनेक अवतारामध्ये आली, अनेक अवतार आहेत त्या देवीचे. श्री महालक्ष्मी म्हणून तिनेच कार्य केलं आणि तीच कार्य करते. श्री महाकालिका म्हणून तीच कार्य करते. महासरस्वती म्हणून तीच कार्य करते. ज्या नवदुर्गा सांगितलेल्या आहेत त्या नवदुर्गा म्हणून सुद्धा तीच देवी कार्य करते, वेगळी नाही. जी ब्रह्मांडात कार्य करते ती आमच्या पिंडात कार्य करते. डोळ्यातून पाहण्याची शक्ती तीच देते, कानातून ऐकण्याची शक्ती तीच देते, मुखातून बोलण्याची शक्ती तीच देते, पायामध्ये चाल.